राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये इस्लामपूर येथे एका सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमावेळी बोलताना जयंत पाटील म्हणाले की राष्ट्रवादी मोठ्या प्रमाणात विधानसभेच्या जागा लढवणार आहे. आत्ताच आम्ही किती जागांवर विधानसभा लढवणार हे सांगितलं तर लगेचच टीव्हीवर बातम्या सुरू होतील, असं देखील जयंत पाटील यावेळी म्हणाले आहेत. आम्ही सर्वच उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहोत, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
आता 3.5-4 महिन्यात विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. मानसिंगराव नाईक, सुमनताई, आम्ही सगळेच उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहोत. आम्ही निवडणूक लढवत असताना मला आपल्या मतदारसंघात जास्त फिरता येईल असं मला वाटत नाही, त्यामुळं काय करायचं ते तुम्हीच करायचं आहे. मला काय फिरता येईल असं वाटत नाही, कारण मी 10 मतदारसंघ फिरलो त्यावेळी माझ्या लक्षात आलं की फार प्रचंड काम केल्याशिवाय गणित दुरुस्त होत नाही. आणि त्यामुळं जवळपास आता मी आकडा घेतला की टीव्हीवर सुरू होईल राष्ट्रवादी एवढ्या जागा मागणार म्हणून मी आकडा घेत नाही, पण मोठ्या प्रमाणात आपल्याला विधानसभेच्या वेगळ्या मतदारसंघात लढत असताना आपल्याला मलाही बाहेर वेळ देण्याची गरज आहे. आणि म्हणून मतदान झाल्यानंतर पाटील साहेब, निवडणुकीच्या निकालाच्या आधी 2 तारखेपर्यंत मी सगळी गावं करून घेतलेली आहेत.